सो मित्रांनो, मंदिरचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच बाजूला या परिसरमध्ये वेगवेगळे शॉप आहेतच, अन ऊद कापूरसाठी. आणि हे आपला मित्र धना, धनाच्या मामाचं हे दुकान आहे मंदिरच्या साईड. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आणि माझा मित्र धामूडमध्ये आलो होतो काही कामानिमित्त. धामूडपासून काहीच अंतरावरती मांदवडची इटाबाई मंदिर आहे. या मंदिरमध्ये आम्ही भेट देणार आहे आणि कशा पद्धतीनं मंदिर आहे, कशा पद्धतीने तिकडचा भाग आहे हे दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. अ, माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, इथं आहे तुळशी डॅम. इथून आमच्या भागामध्ये पाणी पुरवठा केला जातो. त्याच पद्धतीनं तुम्हीही आमच्यासोबत येणार आहेत. मित्रांनो, फायनल मी आणि प्रवीण पोहोचलो मांदवडमध्ये आणि त्याच पद्धतीने आपला धना म्हणजे माझा क्लासमेट आहे आणि धनाचं मामाचं गाव आहे आणि मामाच्या गावामध्ये हा होता, फायनल भेटला. सो मित्रांनो, मंदिरचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच बाजूला या परिसरमध्ये वेगवेगळे शॉप आहेतच, अन ऊद कापूरसाठी. आणि हे आपला मित्र धना, धनाच्या मामाचं हे दुकान आहे मंदिरच्या साईडलाच. आणि तुम्ही हे बाजूचे शॉपिंग पाहू शकता. सोबत आहे धना, धना आपल्याला दर्शन देणार आहे. मंदिरमध्ये नॉर्मली गर्दी आहे कारण की आज सुट्टी असल्यामुळे. मित्रांनो, आम्ही, अ, देवीचं दर्शन घेतलं. त्याच पद्धतीनं मंदिरमध्ये अलाव नाही कॅमेरा, त्यासाठी काय दाखवू शकलो नाही, क्षमा असावी. जस्ट आम्ही मंदिरच्या बाहेरच्या बाजूला आल्यानंतर भाऊनं घेऊन बसला होता करवंदी. करवंदी म्हणजे डोंगरातली काळी मैना. तसंच ताई इथं घेऊन बसल्यात बघा, वेगवेगळे, अ, डोंगरातले जे फळं असतात ते घेऊन बसले आहेत. कारण की इथे लोकं लांबून येतात देवीसाठी, कारण की देवी आहे नवसाला पावणारी. हे समोर तुम्ही पाहू शकता, हे मांदवड गाव आहे. एक गोष्ट बघायला भेटली म्हणजे मंदिरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात दुकानं आहेत. त्याच पद्धतीने आपल्या धनाचं मामाचं दुकान, मामाच्या दुकानामध्ये पूजेचे सामान मोठ्या प्रमाणात भेटतं. त्या दिवशी संडे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होती. आहे मंदिरचं बांधकाम चालू आहे, त्याच पद्धतीने इकडे पाहू शकता.
घर आणि आग्रहाचं आमंत्रण होतं घरी ये म्हणून. त्याचनंतर आता धनाला आम्ही बाय करून चाललो, आता आम्ही घरी चाललो, परतीचा प्रवास असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.